गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
कर्नाटकातील हुबळीतील सौंदती येथे नेहा निरंजन हिरेमठ हिच्या हत्येच्या निषेधात सोलापूर शहरामध्ये सोमवारी सायंकाळी साडेसहा वाजता ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरापासून महिला मंडळाच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. ही हत्या मानवतेला काळीमा फासणारी आहे, याचा निषेध करण्यासाठी वीरशैव विजनच्या वतीने या कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅन्डल मार्चमध्ये अक्कनबळग महिला मंडळ, महाराष्ट्र वीरशैव महिला आघाडी, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान महिला आघाडी, शंकरलिंग महिला मंडळ, दानेश्वर महिला मंडळ, अक्कनबळग महिला मंडळ मड्डी वस्ती, बसव केंद्र, वीरशैव महिला बिझनेस ग्रुप आणि वीरशैव विजन महिला आघाडीच्या वतीने या कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
त्या नराधमासारखा आपल्या समाजात कुणालाही वागता येत नाही.
नमस्कार. नेहा हिरेमठ या हिंदू लिंगायत तेवीस वर्षीय मुलीची हत्या अठरा एप्रिल रोजी फैयाज या नावाच्या चोवीस वर्षीय मुलाने अतिशय क्रूरपणे केलेली आहे.
सगळ्याच महिला म्हणतात त्या मुलाला असं आमच्यासमोर आणा आणि त्यांना त्यांनी कसं मारलं तसंच आपण मारू. पण ही आपल्या रक्तातच अशी गोष्ट दुसऱ्याला आपण करू शकत नाही. जी गोष्ट आहे ती कायद्याच्या हातात अडकलेली आहे.
त्याचा निषेध म्हणून सर्व महिला मंडळांनी, सोलापूरच्या लिंगायत महिला मंडळांनी ही कॅन्डल मार्च आयोजली आहे.
कायद्याने त्याला फाशीची शिक्षा व्हावी म्हणजे इथपर्यंत आपण त्यांना इथपर्यंत आपण न्याय देऊ शकतो. आपण सगळे महिला, आपण सगळे इथं जमा झालेले सगळे महिला बांधव, जमा जंगम समाज, लिंगायत समाज, सगळे समाज एकच आहोत.
तर ही कॅन्डल मार्च फक्त एक संदेश देऊ इच्छित आहे की याला तीव्रच्या तीव्र शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा नाही, तर या प्रशासनाने कठोर निर्णय घेऊन ह्यांना तातडीने सजा द्यायचा पूर्णपणे आता निर्णय घेणे गरजेचं आहे की जेणेकरून भविष्यात आमच्या या हिंदू लिंगायत असू देत किंवा भारतवर्षातल्या अनेक अशा विद्यार्थिनी, महिला, ताई, अक्का आमच्या सगळ्या असू देत, यांच्या सुरक्षिततेचा संदेश देण्यासाठी आम्ही ही कॅन्डल यात्रा आयोजली आहे.
पण ह्या सगळ्या समाजातील महिलांनी मला तर असं एक सांगावं वाटतं, सगळ्या महिलांनी एक सांगावं वाटतं की आपल्या धीट आणि त्यांना धाडस त्यांच्या अंगात यावं असं काहीतरी आपण त्यांना व्हावं. त्यांच्यासाठी आपण मुलींसाठी आपण त्यांची मैत्रीण व्हावं असं त्यांची आई तर असतोच आपण, तिची सगळी सगळं आपण तिच्या मुलीसाठी आपण सगळं तिच्या बरोबर राहून तिच्या काही शंका असेल तिच्या मनातलं काढून आपण तिला धीटपणाने ह्या समाजात वावरण्यासाठी सांगितलं तर असे जर नराधम जर सगळीकडे पसरलेले असल्यामुळे कुठेही बाहेर फिरण्याची शोभा होणार नाहीये.
तरी इथून पुढे मी या प्रशासनांना निवेदन करू इच्छित आहे की तुम्ही लवकरात लवकर याची कठोर कारवाई करून या फयाजला अतिशय कठोर शिक्षा देऊन इथे आपल्याला सगळ्यांना, सगळ्या महिलांना ही श्रद्धांजली नेहाला खरी द्यायची आहे.
त्यामुळे आज इथे सगळेजण जमा झाले, सगळ्यांना आपण निषेध व्यक्त करू. माझ्या आणि जैन समाजाच्या समस्त सर्व परिवारातर्फे आणि आपल्या सगळ्यांच्या तर्फे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
ती तेव्हाच संपूर्ण होईल जेव्हा या फयाजला पूर्णतः शिक्षा होईल. त्यामुळं मी या निमित्ताने सगळ्यांना सांगू इच्छित आहे की आपल्या आपल्या मुलींची घरातली सुरक्षितता ही इथंच संपत नाही, तर आपण त्यांना वेळ देऊन त्यांच्या सगळ्या सगळ्या त्यांच्या दिनचर्यावरती लक्ष ठेवून आपण त्यांना त्यांची सेफ्टी सेक्युरिटी द्यायचं कर्तव्य केलं पाहिजे आणि असे असे लव जिहाद पुढे न होण्याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि त्यांना ह्या सगळ्या पुढचा कुठला फयाज हा चाकू उतर उचलताना शंभर वेळा त्यांनी विचार केला पाहिजे.
हिंदू जनजागृती समितीतर्फे त्यांचं आनंदाने संपले. प्रथमतः मी जे काही कृत्य त्यांनी केलेलं आहे त्याचा निषेध त्यांना भेटत होती. प्रथमतः मी नेहाला खूप खूप श्रद्धांजली वाहते. हा वेळ श्रद्धांजली श्रद्धांजली वाहण्याचा येत होते.
अशी कठोर शिक्षा जर ह्या प्रशासनाने नाही दिली तर आम्ही महिला त्याच्या झिपऱ्या ओढून त्याला इथे दगडांनी ठेचण्याचं धाडस ठेवतो.
जो व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यावेळेस तो केला त्या नरधमाने कशा पद्धतीने चाकू तिच्या गळ्यात खुपसला, जवळजवळ नऊ वेळा.
हाच संदेश मी देऊ इच्छित आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.